नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिव्य दोन मैदान पार पडत आहेत. एक म्हणजे थोपटेवाडी या ठिकाणी भव्य दिव्य असं निरा शिवठाकरा केसरी, त्याचबरोबर अंगापूरला दुसरं मैदान पार पडतंय भव्य दिव्य असं विक्रम केसरी. आता या मैदानाचे दोन्ही मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आलेत. त्याला लाईव्ह लॉटनुसार नक्की कोण कोणत्या मैदान प कोण कोणत्या मैदानात आणि कोणत्या गटात पळेल. मित्रांनो, निरा थोपटेवाडी या मैदानात बकासूर नावाने दोन चिट्टे आहेत, गट क्रमांक दोन आणि गट क्रमांक सातमध्ये. त्यानंतर ज्याला बैलगाडी क्षेत्रात रॉकेट म्हणून ओळखलं जातं आहे असा घोटकांचा सर्जा बऱ्याच दिवसानंतर कमबॅक करतोय आणि त्याच्या नावाने दोन चिट्टे आहेत, गट क्रमांक पाच आणि गट क्रमांक सोळामध्ये. त्यानंतर कॉकटेल सुंदर सुंदर रूप कॉकटेल कॉकटेलच्या नावाने दोन चिट्टे आहेत, गट क्रमांक अकरा आणि गट क्रमांक सोळा. म्हणजेच मित्रांनो, गट क्रमांक सोळामध्ये काटाकीर लढत आपल्याला दिसेल, रॉकेट वर्सेस कॉकटेल, घोट सर्जा वर्सेस कॉकटेल. त्यानंतर संतोष तोडकर साई, संतोष तोडकर यांचा साई, साई नावाने गट क्रमांक अठरामध्ये एक चिट्टी आहे. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल बोधकर यांच्या नावाने दोन चिट्टे आहेत, गट क्रमांक वीस आणि गट क्रमांक बावीस यामध्ये तेजा किंवा दिवाण्या पाहताना दिसू शकतो, नाहीतर घरचाच तेजा आणि भोंगा पाहताना दिसेल. त्यानंतर वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा, सर्जा नक्की कोणत्या गटात पाहिजे तर गट क्रमांक एकोणीसमध्ये एक चिठ्ठी आहे. त्यानंतर अंगापूरचे आपण बघ बघूया, बावधनकरांचा लक्ष, लक्ष नावाने एक चिठ्ठी आहे गट क्रमांक सातमध्ये. त्या त्यानंतर जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर, सुंदरच्या नावाने एक चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये. त्यानंतर ओगलेवाडीचा तेजा, तेजा नावाने एक चिठ्ठी आहे गट क्रमांक बारामध्ये. आणि मित्रांनो, या दोन्ही मैदानात बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, बकासूर नावाने चिठ्ठ्या आहेत. अंगापूरमध्ये चार चोवीस चव्वेचाळीस अठ्ठेचाळीस अशा चार चिठ्ठ्यांमध्ये चिठ्ठी आहे. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हे पळतील का? तर मित्रांनो, चिठ्ठी नाही निघाली पण पैरेकराच्या नावाने नक्कीच पळताना दिसू शकतात. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील बॉस, बॉस नक्की कोणत्या गटात पळतील? बॉसच्या नावाने अडतीस गटामध्ये चिठ्ठी आहे. त्यानंतर रायना पळेल का नाही? तर मित्रांनो, रायना देखील आहे, नक्कीच गटपास झाल्यानंतर आपण अपडेट देऊया. मित्रांनो, आता एकच प्रश्न उरला आहे, बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळेल? तर बकासूर आपल्याला अंगापूर अंगापूर मैदानात पाहताना दिसेल चार चोवीस चव्वेचाळीस किंवा अठ्ठेचाळीस या गटामध्ये. मग निरा थोपटेवाडी या मैदानात कोण पळेल? तर या या मैदानात विराट आपल्या पाहताना दिसेल.
नक्कीच या सर्वांना या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांनाच प्रश्न पडला आहे, बिनजोडचा बेताजबादचे मथुर एक हजार एक हा पळेल का नाही? तर मित्रांनो, मथुर नाही पाहणार. निरा शिवतक्रार केसरी मैदानातील एक शंभर टक्के फिक्स पायरा साई आणि रॉकेट म्हणजेच घोटचा सर्जा.